हां सर, आज अ, शहापूर तालुक्याचं आरक्षण देखील अ, जाहीर झालेलं आहे आणि आपला या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा देखील होता, काय सांगाल या संदर्भात?
आज शहापूर आणि मुरबाड या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. कार्यकर्त्यांची संवाद साधण्याचं काम केलेलं आहे. शहापूर आणि मुरबाड ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणाच्या निवडणुका काही दिवसामध्ये ज्या आहेत त्या लागतील. आजच सोडत जाहीर झालेली आहे आणि कशा प्रकारे इलेक्शनची तयारी जी आहे सुरू आहे ह्याचा ह्याचा आढावा जो आहे तो आज घेण्यात आला.
सर, वरच्या लेवलचा जर एक विचार केला आपण, अ, खासदार असल्यामुळे हा प्रश्न आपल्याला विचारणं योग्य वाटतंय की सध्या येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा किंवा एकला चलोचा काय प्रकार असू शकतो?
आम्ही नेहमीच जे आहे हे महायुतीमध्ये इलेक्शन लढणार असंच जे आहे नेहमी जाहीर केलेलं आहे. माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब पण हेच म्हणतात की महायुती जर ज्या प्रकारे महायुती लोकसभेमध्ये लढलं, यश मिळालं, विधानसभेमध्ये मोठं यश मिळालं आणि आता येणाऱ्या कॉर्पोरेशन्स असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदा आहे, सगळीकडे जे आहेत हे महायुतीची सत्ता जी आहे ही सगळ्याच कॉर्पोरेशनवरती, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती आहे.
सर, आजची अ, कार्यकर्त्यांची च- चर्चा आपली झाली, त्यातनं काय थोडंफार सारांश?
कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा जी झाली, प्रत्येक गटनिहाय चर्चा झाली, गणानिहाय चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये कुठे किती ताकद आहे, कशा प्रकारची परिस्थिती आहे हे जाणून घेण्याचं काम जे आहे ते केलेलं आहे आणि या
एकच
सर
सगळ्या गोष्टी ज्या आहेत या माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवण्यात.
साहेब, मोठ्या प्रमाणात आज पक्षप्रवेश झालेला आहे. याविषयी.
शिवसेनेमध्ये नेहमीच शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश होतोय. वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या पक्षातून लोक जे आहेत ते प्रवेश करतायत आणि शिवसेनेची ताकद जी आहे ही रोज जी आहे ही वाढत चाललेली आहे.
हिंदी एक.